आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतून सांगोला तालुक्यातील अधीका अधिक क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी आमदार शहाजी बापू पाटील प्रयत्नशील. सांगोला तालुक्यातील वंचित बारा गावासाठी वरदायिनी असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतील पहिल्या टप्प्यात पंपगृहाचे बांधकाम, ऊर्ध्वगामी नलिका बांधकाम, वितरण कुंड, मुख्य गुरुत्वाही नलिका, बंदिस्त नलिका तसेच फीडर नलिकेच्या कामाचे सुमारे दोनशे नव्याण्णव कोटी एकवीस लाख तेहतीस हजार रुपयाची निविदा प्रसिद्ध झाली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतून नव्याने सांगोला तालुक्यातील एखतपूर आणि शिवणे गावाचा समावेश करण्यात आला आहे. या योजनेतून चौदा गावांना लाभ मिळणार असून सिंचन प्रकल्पातून तालुक्यातील अधिकाधिक क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील प्रयत्नशील असल्याची ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षापासून भासनात गुंडाळलेली सांगोला उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून नव्याने मंजुरी मिळवून घेत बारा वंचित गावासाठी एकोणचाळीस हजार एकर क्षेत्राचा यामध्ये समावेश केला आहे. तालुक्यातील वरदायिनी असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाला आठशे त्र्याऐंशी कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाच्या खर्चास मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यताही मिळवल्याचे सांगितलंय. तसेच लक्ष्मीनगर, आचकदाणी, बागलवाडी, सोनलवाडी, आजनाळे, वाकीशिवणे, नरळेवाडी, यलमर मंगेवाडी, भंडगरवाडी, चिकमहूद, कटफळ, खवसपूर, जुने लोटेवाडी, नवी लोटेवाडी, इटकी या गावाचा समावेश होता. परंतु एकही गाव सिंचनापासून वंचित राहू नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा करून एखतपूर व शिवणे या गावांना हे हक्काचे पाणी मिळण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रयत्न केल्याचे आवर्जून सांगितलंय. तसेच एखतपूर शिवणे गावाचा ड्रोनद्वारे सर्वेक्षणाचा शुभारंभही आमदार शहाजीबापू पाटील यांनी केला आहे. यावेळी माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष इंगवले, सरपंच दादासाहेब घाडगे, शंकर जाधव, विजय इंगोले, महादेव शिंदे, प्रवीण नवले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Shubham Aivale, T V seven news, Sangola.